मी यशवंतराव चव्हाण हो महाविद्यालयाचा विद्यार्थी आणि एन एस एस ग्रुपचा एक सदस्य आहे थोडक्यात आमचा कॅम्प दायखिंडी या गावात जाणार आहे त्या गावामध्ये आम्ही सात दिवसाचे पूर्ण असे प्रोग्राम फिक्स आहेत त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आहे स्वच्छता म्हणजे बऱ्याच प्रकारचे अजून प्रोग्राम आहेत तर ते सगळे राबवायचेत आणि खास करून गावाचा विकास झाला पाहिजे आणि गावाची स्वच्छता झाली पाहिजे हा एन एस एसचा मुख्य आमचे मार्गदर्शक आदरणीय विलासरावजी सर यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार मागच्या आठ दिवसापूर्वी आमचे प्राचार्य डॉक्टर माने सर फंडसर संस्थेचे अध्यक्ष संस्थेचे सचिव आदरणीय सर, सर। यांना भेटण्यासाठी दादा वायकुळे ग्रामसेवक आणि काही सदस्य मंडळी आलेली होती आणि त्या ठिकाणी ते त्यांचं ते येण्याचं जे प्रयोजन होतं की दायकिंडी हे गाव करमाळ्यापासून तीन किलोमीटरवर असताना सुद्धा त्या गावामध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या होत्या आणि येनिशेच्या बाबतीमध्ये मी पंचवीस वर्षी येनिशेचं हे महाविद्यालयाचं युनिट सांभाळतो हे सुद्धा महाराष्ट्रातले खूप दुर्मिळ उदाहरण असेल आणि पंचवीस वर्षामध्ये जवळजवळ मी साडेतीनशे पेक्षा अधिक कॅम्प केलेले आहेत माझ्या महाविद्यालयाचे तर पंचवीस केलेले आहेत पण जिल्हा समनक होतो सम राज्याचे काही कॅम्प केलेले आहेत इंटरनॅशनलचेही काही कॅम्प केलेले आहेत आणि हे सगळे कॅम्प केलेले असल्यामुळे दाखिंडीच्या बाबतीमध्ये मी जून महिन्यामध्ये दादा वायकुळे नावाचा एक जलयोद्धा त्या गावामध्ये होता बिचारा मला सारखा फोन करायचा आणि म्हणायचा की सर माझ्या गावामध्ये मा कॅम्प झाला पाहिजे आता हा कॅम्प घेण्यामागचं जे प्रोव्हिजन एकच होतं की त्या दायखिडीमध्ये आम्हाला काय बनवायचं मॉडेल गाव बनवायचं आहे कारण दहाखिंडी हे करमळ्यापासून तीन किलोमीटर अंतरावर असणारं गाव पण त्या गावामध्ये जलसं पाण्याची असणारी समस्या तरुणांची असणारी बेरोजगाराची असणारी समस्या महिलांना रोजगारांचा असणारा अभाव आणि मग ह्या सगळ्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर गावाचं अंतरंग पाहिलं गावाचं बहिरंग पाहिलं अंतरंगामध्ये त्या गावामध्ये एक वैशिष्ट्य आहे की माणसं तर एकोप्याची आहेतच परंतु माणसाबरोबर एक कुत्रा आणि मांजर एकत्र जो आपल्याला फोटोग्राफी सुद्धा माझ्याकडे आहे की त्या मांजराची सेवा कुत्र करत की जिथं पक्षी प्राणी सुद्धा एकमेकाला सहकार्य करतात मग अशा गावामध्ये केम नाही घ्यायचा तर कोणत्या गावामध्ये घ्यायचा आणि ही खऱ्या अर्थाने या गावाची खूप मोठी शिदोरी आहे त्या गावामध्ये आम्ही बाराशे पेक्षा जास्त फळझाडाची लागवड बारा करणार आहेत जलताऱ्याच्या बाबतीमध्ये त्या गावामध्ये साधारणतः फेब्रुवारी सुरू झाली की पाण्याची समस्या शेतीला जाणवती आणि ही समस्या आम्ही राळेगन शिंदे असेल हिवरे बाजार असेल पोपटराव पवारांचं हिवरे बाजार असेल याच गावाच्या धर्तीवर जलतारा प्रकल्प आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये राबवायचा कारण एका जलताऱ्यामध्ये चार बाय चार आणि सहा फूट खोलीचा जलतारा असतो एका पावसाळ्यामध्ये तीन लाख चौसष्ट हजार लिटर पाणी त्या जलताऱ्याच्या माध्यमातून जमिनीमध्ये मुरतं आणि असे जर आम्ही एक हजार पाचशे जलतारे केले तर राळेगन शिंदे नंतर हिवरे बाजार नंतर निश्चित दहीखिंडीचं नाव घेतलं जाणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे त्याचबरोबर त्या गावामध्ये संपूर्ण जनावराचं लसीकरण आहे संपूर्ण माणसाचं आरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेणार आहोत प्लॅस्टिक मुक्तीवर सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी काम करायचं आहे विद्वांचा सन्मान सोहळा हा सुद्धा नाविन्यपूर्ण उपक्रम आम्हाला त्या गावामध्ये राबवायचा हो आहे हळदी कुंकाच्या माध्यमातून महिलांना जास्तीत जास्त बचत गटाच्या माध्यमातून सबलीकरण कसं करता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा आमचे प्रयत्न आहेत आणि या ठिकाणी मायबाप ग्रामस्थ एवढे चांगले आहेत कारण मी तीन चार वेळा त्या गावामध्ये जाऊन आलो गाव त्या ठिकाणी गोळा होत आहे आणि एक खात्री आहे की मायबाप ग्रामस्थ माझे एन एस एचे सर्व स्वयंसेवक आमचे प्राचार्य संस्थेचे सर्व आमचे सचिव साहेब सर, फंड फंडसर ह्या सर्वांच्या सहकार्याने आणि माझ्या बरोबर असलेले टीमचे जे सदस्य आहेत या सर्वांच्या सहकार्याने येणाऱ्या वर्षा दीड वर्षामध्ये दाईखिंडीचं नाव हे आम्हाला फक्त करमाळ तालुक्यामध्ये नाही आणायचं सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये दहाखिंडी काय घडलंय आता हे आम्हाला दाखवण्यासाठी करायचं नाही तर आमच्या समस्या काय आहेत आमच्या गरजा काय आहेत आणि त्या गरजा पूर्ण करून त्या ठिकाणचं संपूर्ण मानवी जीवन जे आहे ते आनंदी आणि सुखकारक आणि आरोग्यदायी कसं होईल सेंद्रियाच्या बाबतीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी काम करायचंय आणि हे सर्व काम करत असताना निश्चितच मला खात्री आहे आत्मविश्वास आहे सर्व शासकीय अधिकाऱ्यांचं पाठबळ आहे जवळजवळ शंभरपेक्षा पेक्षा जास्त स्वयंसेवक या ठिकाणी सहकार्य करतायत पूर्ण कॉलेज माग आहे संस्था पाटी माग आहे आणि आसपासच्या दहा पाच गावातून लोक सुद्धा त्या ठिकाणी निश्चित श्रमदानाला येतील आणि दायखिंडीचं नाव येणाऱ्या वर्षामध्ये दीड वर्षामध्ये एक मॉडेल गाव आदर्श गाव विलेज म्हणून त्या गावाचा आम्ही जोपर्यंत नावलौकिक प्राप्त होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही शिबीर झालं म्हणजे आम्ही सात दिवसात माघारी येणार नाही सातत्य ठेवणार आहे एकोणसाठ प्रकारची प्रश्नावली सुद्धा आम्ही त्या गावाची भरून घेतोय मग गावामध्ये भौगोलिक परिस्थिती कशी आहे आर्थिक स्तर कसा आहे सामाजिक स्तर कसा आहे याचा सुद्धा इतंभूत अभ्यास आम्ही त्या ठिकाणी करतोय आणि त्याच्यानुसार सर्व समस्यांची उकल आणि ते गाव जेव्हा आनंदी होईल त्यावेळेसच खऱ्या अर्थाने आम्हाला शिबीर घेतल्याचं सार्थक लागणार आहे आणि ह्याच्यासाठी आमचे प्राचार्य सर सर माने सरांनी तर एवढं मोठं सहकार्य केलंय की खूप प्रचंड कमी वेळामध्ये आम्ही हे सगळं घडून आणतोय आणि एक वर्ष सहा महिन्यामध्ये निश्चित आम्ही ते चांगलं गाव करू असं आम्ही ग्रामस्थांच्या विश्वासावर हे अभिवचन या ठिकाणी जाहीर करतोय विद्यार्थी पण खूप चांगले आहेत तीन चार दिवसामध्ये हे आमची तयारी सगळी चालू आहे आणि निश्चित ह्याच्यातून एक वेगळा आमच्या महाविद्यालयामध्ये म्हणजे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचं ज्युनियर विभागाचं कनिष्ठ विभागाचं राष्ट्रीय सेवा योजनेचं एक युनिट आहे ना त्याचं शिबिर आमच्याच तालुक्यातील एक जवळच्या दहाखिंडी गावामध्ये आम्ही घ्यायचं ठरवलेलं आहे कशा पद्धतीने त्या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत आणि किती दिवस हे शिबिर असणार हे शिबिर एक आठवडा त्या ठिकाणी असतंय आणि हे शिबिर घ्यायच्या अगोदर आमच्या एन एस एसचं जे युनिट आहे प्रोग्राम ऑफिसर आणि त्यांचे सहकारी सर पाटील सर मॅडम तर यांनी तिथलं होमवर्क खूप चांगलं केलेलं आहे म्हणजे त्या खेड्यामध्ये जे गाव दत्तक टाईप ता, आम्ही घेतोय तर त्या खेड्यामध्ये आपल्या शिबिरा शिबिरार्थ्यांसाठी राष्ट्रीय सेवा योजना करण्यासाठी किंवा सामाजिक काम करण्यासाठी कोणकोणतं क्षेत्र अवेलेबल आहे म्हणजे त्याच्यामध्ये जलतारा एक जालना पॅटर्नचं जलतारा म्हणून एक पाणी आपल्या जमिनीमध्ये मुरवण्याचं त्या त्याचबरोबर बाराशे बारा एकरवर एक हजार झाडं म्हणजे वृक्षारोपण करणार त्याच्यामध्ये एक हजार झाडं फळबागांची आहेत त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जनावरांचं लसीकरण असेल किंवा एक सामाजिक सद्भाव वाढवण्याच्या दृष्टिकोनातून महिलांचं एक हळदी कार्यक्रम असेल त्याच्यानंतर स्वच्छता प्रोग्राम की ज्या जा, ज्या ज्याच्यामुळं त्या खेड्यामध्ये सर्व सामाजिक स्तरातील लोकांना एक आपण स्वतःहूनही आपल्या शिबिरानंतर विद्यार्थ्यांनी केलेल्या या श्रम श्रमसंस्कारानंतर श्रमशिबिरानंतर आपणही आपलं गाव नियमित स्वच्छ ठेवावं असा हो एक त्यांच्यावर संस्कार व्हावा हो या हेतून त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम देखील आम्ही राबवणार राब आहोत किती दिवस शिबिर असणार आहे किती विद्यार्थ्यांचा स्वभाव आहे शंभर विद्यार्थी आहेत आमचे आणि सात दिवस म्हणजे एक आठवडा पूर्णपणे त्या ठिकाणी आमचे विद्यार्थी राबणार आहेत कधीपासून या शिबिरला सुरुवात तीन जानेवारी पासून ते नऊ जाने जानेवारी पर्यंत हा हे शिबिर त्या ठिकाणी राहील सगळ्यात महत्वाचं आज ग्रामीण भागात देखील हे एक अतिशय शाप पोहोचलेला आहे तो म्हणजे प्लास्टिकच्या प्रदूषणाचा तर आमची आमच्या विद्यार्थी आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आमच्या शहरामध्ये तर या या, या प्रकारची सेवा करत असतात प्लास्टिक मुक्तीच्या बाबतीत परंतु आम्ही ज्या गावी आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेच शिबिर घेत आहोत तिथे देखील हे प्लास्टिकमुक्त गाव करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी एक मोहीम राबवणार आहेत आणि त्याविषयी हे विद्यार्थी त्या गावातील लोकांना प्लास्टिकचा विल्हेवाट कसा लावावा याच्यावर ते विशेष भर देणार आहेत